मुदखेड शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. रस्त्यावर कुत्र्यांचा मोठ्या प्रमाणात वावर असून अनेकदा नागरिकांच्या अंगावर धावून जातात किंवा रात्रीच्या वेळी मोठ्यानं भुंकतात. या कुत्र्यांमुळे विशेषतः वयोवृद्ध लोक आणि लहान मुले यांच्या मनात अधिक दहशत निर्माण झाली आहे. नागरिकांच्या म्हणण्यानुसार अनेकदा हे भटके कुत्रे गटाने फिरत असल्यानं पादचारी व दुचाकीस्वारांसाठी धोकादायक ठरतंय. गेल्या काही दिवसांत कुत्र्यांनी चावा घेतल्याच्या घटना देखील घडल्याच्या चर्चा आहेत, ज्यामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होतोय. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे शहरातील ही गंभीर समस्या असताना स्थानिक प्रशासनाचं याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होतंय. नागरिकांनी वारंवार तक्रारी करून देखील प्रशासनाकडून यावर कोणतीही ठोस उपाययोजना केली जात नसल्याचा आरोप होतोय. कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी किंवा त्यांच्या नसबंदीसाठी मोहीम राबवण्यात प्रशासनाला अपयश आलंय. प्रशासनाच्या या उदासीनतेमुळे मुदखेडकरांना जीव मुठीत घेऊन वावरावं लागतंय. प्रशासनानं त्वरित या समस्येची गंभीर दखल घेऊन भटक्या कुत्र्यांचा योग्य तो बंदोबस्त करावा, अशी मागणी शहरवासियांकडून जोर धरू लागली आहे.
शहरामध्ये जे मोकाट कुत्रे फिरत आहेत, जे शाळेकडे शाळेकडे जाणारे विद्यार्थी आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, काही दोन चार जणाला चावले अशी घटना माझ्या माहितीस्तव कानावर आहे. आणि मी मुख्य नगर परिषदचे मुख्य अधिकारी सी ओ साहेबांना विनंती केलेली आहे, त्यांना फोनवर पण सूचना दिलेली आहे की आपण ह्या मोकाट जनावरांचं म मोकाट कुत्र्यांचं बंदोबस्त करावा. मी भारतीय जनता पार्टीचा शहर अध्यक्ष या नात्याने शिवसाहेबांना मागणी करतो की आपण तात्काळमध्ये ह्या मोकाट जनावरांचं बंदोबस्त करावे.
न्यूज रिपोर्टर जबार शेख, आज चोवीस तास, मुदखेड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.